नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे संगणक शाप की वरदान मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे संगणक शाप की वरदान मराठी निबंध. तंत्रज्ञानी युग आहे आता, तंत्रज्ञानी युग आहे आता. वेळ श्रम बचतीची आस, वेळ श्रम बचतीची आस. कार्य पटकन व्हावे हेच सर्व व्यावसायिकांचा ध्यास, कार्य पटकन व्हावे हेच सर्व व्यावसायिकांचा ध्यास. तंत्रज्ञानी युग आहे आता, वेळ श्रम बचतीची आस. कार्य पटकन व्हावे हेच सर्व व्यावसायिकांचा ध्यास. आज संगणक क्रांती मोठ्या प्रमाणात झाली आहे. लहान मोठे, तरुण म्हातारे सर्वजण संगणकाच्या वापराने परिचित आहेत. काहीही माहिती हवी असल्यास लगेच संगणकाच्या मदतीने इंटरनेटवर आपण मिळवू शकतो. संगणकाच्या मदतीने मनोरंजन पण खूप चांगले होते. नातेवाईक व मित्रमंडळीसोबत पण आपण व्हिडिओ कॉलिंग तसेच चॅटिंगच्या मदतीने गप्पा करू शकतो. संगणक क्रांतीमुळे कामे करणे खूप सोपे झाले आहे. मानवी कार्यक्षमता वाढली आहे. आधीच्या काळात जे कार्य तासनतास खूप साऱ्या लोकांच्या सहाय्याने केले जायचे, ते आता संगणकाच्या सहाय्याने कमी वेळात शक्य आहे. आधी काहीही वस्तू घ्यायची म्हटली की बाजारात जाऊन दुकाने शोधावी लागत होती, पण आज संगणकाच्या मदतीने आपण गुगलवर कोणतीही वस्तू शोधू शकतो व घर बसल्या खरेदी करू शकतो.
अनेक व्यवसाय संगणकाच्या साहाय्याने ऑनलाईन काम करून पैसे कमवीत आहेत. संगणकाने भरपूर लोकांना घर बसल्या रोजगार मिळवून दिला आहे. बिकट परिस्थितीमध्ये घरूनच काम करता येऊ शकते. संगणकाच्या साहाय्याने बँकेत न जाता घर बसल्या पैसे पाठवणे शक्य झाले आहे. मनात असलेल्या विचारांना आता संगणकामुळे जगासमोर मांडणे सोपे झाले आहे. ब्लॉगर तसेच यूट्यूबच्या माध्यमाने लोक माहिती देत आहेत व याद्वारे चांगले पैसे देखील कमवीत आहेत. कोणतेही पुस्तक विकत न घेता इंटरनेटवर संगणकाच्या मदतीने आपण वाचू शकतो. संगणकाचे बरेच फायदे आहेत, पण असे म्हणतात की नाण्याच्या दोन बाजू असतात. म्हणजेच ज्या गोष्टीचे फायदे असतात त्याचे तोटेसुद्धा असतात. संगणकाचे पण तसे तोटे आहेत. जरी संगणकाने लोकांना जवळ आणले आहे, तरी मनाने मात्र माणसे दूर झाली आहेत. बऱ्याच लोकांना तासनतास संगणक वापरणे, गेम्स खेळणे अशा वाईट सवयी लागल्या आहेत. या सवयीचा दुष्परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतो. उपयोगापेक्षा जास्त संगणक व इंटरनेटचा वापर केल्याने त्याचे व्यसन लागत आहे. यामुळे तरुणांमध्ये मानसिक तणाव उत्पन्न होत आहे.
याशिवाय खूप साऱ्या अशा वेबसाईट्स आहेत ज्यांच्यामुळे मुलांच्या बालमनावर वाईट परिणाम होत आहे. चांगले वाईटची समज नसल्याने बरेच तरुण त्या वेबसाईट्स वाचतात व याचा दुष्परिणाम त्यांच्या मेंदूवर होतो. संगणकाच्या मदतीने सायबर क्राईम देखील वाढले आहेत. कोणत्याही सरकारी तसेच खाजगी कंपन्यांचा डेटा चोरी करणे व त्याचा चुकीचा वापर करणे मोठ्या प्रमाणात होत आहे. सायबर क्राईम रोखण्यासाठी सरकार कार्य करीत आहे. जसे की आपण पाहिले, संगणक व इंटरनेट एकीकडे आपल्यासाठी वरदान आहे, तर दुसरीकडे याचे दुष्परिणाम देखील खूप आहेत. म्हणून आपल्याला संगणकाचा वापर कामापुरता व योग्य रीतीने करायला हवा. जर आपण संगणकाचा गरज असतानाच वापर करू तर भविष्यात संगणकाच्या सहाय्याने आपले जीवन सुखमय होऊ शकेल. देशाची प्रगती देखील योग्य संगणक वापराने शक्य आहे. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.